नगर परिषदेमध्ये अजित पवार गटाचे असलेले नेते अमरसिंह पंडित यांना शिवसेनेचे अनिल जगताप तर शिवसंग्रामच्या मेटे यांची साथ, तर डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना भाजपच्या मंत्री पंकजा मुंडेची लागणार साथ. बीड नगर परिषद नेमकं कुणाच्या ताब्यात जाणार ह्या विषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, अजित पवार गटाचे नेते असलेले डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन भाजपमध्ये पक्षप्रवेश करून बीड नगर परिषद निवडणुकीला ते सामोरे जात आहेत. अजित पवार गटामध्ये होत असलेल्या गटबाजीला कंटाळूनच त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला असल्याचे देखील बोललं जात आहे. त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे येऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त सदस्यासह नगराध्यक्षपदाचा उमेदवार विजय करण्यासाठी आता मंत्री पंकजा मुंडे जातीने लक्ष घालणार असल्याचं देखील बोललं जात आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर महायुतीतील घटक पक्ष असलेला शिंदे गटाचे अनिल जगताप जे आहेत ते अजित पवार गटाचे नेते असलेले अमरसिंह पंडित यांना आपली साथ देणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर स्वर्गवासी विनायकराव मेटे यांच्या पत्नी ह्या देखील आता अमरसिंह पंडित यांच्या गटाला साथ देणार असल्याचं बोललं जात असल्यामुळे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला असला तरी मात्र अजित पवार गटामध्ये जे जुने सहकारी आहेत ते आजही कायम असल्यामुळे बीड नगर परिषद जी आहे ती अजित पवार गटाच्या ताब्यामध्येच कायम राहू शकतं असं देखील बोललं जात आहे. कारण बीड नगर परिषदेचा इतिहास पाहिला तर राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये अनेक वर्षापासून बीड नगर परिषद राहिलेली आहे. परंतु क्षीरसागर कुटुंबाविना पहिल्यांदाच ही जी नगर परिषद आहे ती अजित पवार गटाकडे जाणार का असा देखील प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. कारण गेल्या कित्येक वर्षापासून जर पाहिलं तर बीड नगर परिषदेच्या निवडणुकीला क्षीरसागर कुटुंब राष्ट्रवादीच्या माध्यमातून सामोरे जात होतं. परंतु ह्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटामध्ये गटबाजी झाल्यामुळे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी आपली वेगळी चूल मांडत काल भाजपमध्ये पक्षप्रवेश करून काल 52 सदस्यासह नगर अध्यक्षपदाच्या उमेदवारीचा अर्ज त्यांनी काल बीडच्या निवडणुकीच्या अनुषंगाने दाखल केलेला आहे. त्यामुळे त्यांना मंत्री पंकजा मुंडे यांची भाजपकडून ताकद जर मिळाली तर बीड नगर परिषद ही भाजपच्या ताब्यात जाऊ शकते का? परंतु मातब्बर नेते जे आहेत ते गेल्या अनेक वर्षापासून बीड नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. ते मातब्बर नेते आजही अजित पवार गटामध्ये कायम असल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे बीड नगर परिषद ताब्यात मिळवण्यासाठी अमरसिंह पंडित जे आहेत त्या मातब्बर नेत्याला हाताशी धरून त्या निवडणुकीला सामोरे जाणार असून पुन्हा एकदा अजित पवार गटाच्या ताब्यामध्ये बीड नगर परिषद काबीज करण्यासाठी त्यांनी रणनीती देखील आखली असल्याची चर्चा बीड शहरासह बीड मतदारसंघामध्ये होत आहे. परंतु क्षीरसागर विना पुन्हा एकदा अजित पवार गटाकडे ही बीडची नगर परिषद जाऊ शकते का ह्या विषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.